चक्क तुळशीचे छोट्याशा सा पनवर साकारले सावळे विठुराया वहागावच्या अण्णाजी पवार विद्यालयाच्या आठवीमधील केदारची अनोख्या कलाकारीची किमिया विद्यालयात केदारचा सन्मान माऊली माऊलीच्या जयघोषात टाळ मृदुंगाच्या गजरात पंढरीच्या विठुरायाला भेटण्यासाठी वारकरी दिंडीच्या माध्यमातून पंढरपूरला निघालेत या विठुरायाची प्रत्येकजण वेगवेगळ्या मार्गाने भक्ती करत असतो वहागावच्या अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयातील विजेतता आठवीमध्ये शिकणारा केदार दादाशिव चव्हाण या विद्यार्थ्याने चक्क तुळशीच्या छोट्याशा पानावर सावळा विठोराया साकारला आहे तुळशीच्या पानावर साकारलेला हा सावळा विठोराया अत्यंत विलोभनीय आणि देखना दिसत आहे केदार चव्हाण या विद्यार्थ्यांनी साकारलेल्या या सावळ्या विठोरायाला पाहण्यासाठी विद्यार्थ्यांनी गर्दी केली होती अत्यंत सुंदर पद्धतीने हा विठोराया तुळशीच्या पानावर साकारला आहे केदारच्या कलाकाराची ही अनोखी किमया आहे त्याने साकारलेल्या या अनोख्या कलाकाराबद्दल अण्णाजी पवार विद्यालयाचे मुख्याध्यापक निवास माने यांच्या हस्ते केदारचा सन्मान करण्यात आला